हा, सांगा काय नेमकं काय घडला प्रकार?
सर, हे दिशा फिजिक्स क्लासेस आहेत.
हा,
ह्या ठिकाणी जवळपास मे महिन्याला आम्ही ॲडमिशन केलं होतं. त्या ठिकाणी त्यांनी आमच्याकडनं पंचवीस हजार रुपये एका वर्षाची फीस जमा करून घेतली, पण मे महिना ते ऑगस्टपर्यंत एकदाही क्लासेस झाले नाही. असे जवळपास तीनशे विद्यार्थी ह्या क्लासेसचे आज वेटिंगवर आहेत सर, तीन महिन्यापासून. सर फोन उचलत नाहीत, रिप्लाय देत नाहीत, कुठल्या गोष्टीचा रिस्पॉन्स नाही. आणि आता या चार पाच दिवसात हे ऑफिस देखील बंद झालेलं आहे. जवळपास एक कोटी रुपयाचा फ्रॉड आहे हा सर क्लासेसमध्ये आणि पळून गेले ह्या ठिकाणाहून ते.
पळून गेले, पळून गेले.
आणि ह्या तीनशे विद्यार्थ्यांचं भविष्य सर आज धोक्यात आहे. यासाठी आम्ही collector office, S P office या ठिकाणी अर्ज देणार आहोत सर. या तीनशे विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे सर.
तुमचं काय नाव आहे आणि इथं कशासाठी एवढे सगळे जमले? ते विद्यार्थी वगैरे सगळे कशासाठी जमलेत?
मी प्राध्यापक नागरगोजे ज्ञानेश्वर नारायण, राहणार लातूर, आणि आमची दोन मुलं, त्या दोन मुलांचे आम्ही पैसे शशीधर सरांकडे, शशीधरच्या माध्यमातून मात्र आम्हाला इथं या लातूर नगरीच्या शैक्षणिक कार्याला कलंक लागलेला आहे. खऱ्या अर्थानं ते पैसे त्यांनी किती जमा केले, किती घेतले याचा मागमूस नाही, आम्हाला आकडा माहिती नाही, पण विद्यार्थ्यांना फसवण्याचं प्रचंड मोठं काम आणि प्रचंड मोठं शैक्षणिक नुकसान या शशीधर सरांनी केलेलं आहे. या बाबतीत न्याय मागण्यासाठी आम्ही आज कलेक्टर असो, एस पी असो, या सगळ्यांना आम्ही बोलवून घेणार आहोत, हे निवेदन देणार आहोत. त्यांना मात्र यातून सुटका मात्र इथून पुढे आता होणार नाही.
हा, सांगा नेमकं इथं काय झालंय आणि कोणता प्रकार घडलाय?
पालक या नात्याने मी सांगू इच्छितो की या ठिकाणी विद्यार्थ्यांचं एक ट्युशन घेतलं जात होतं आणि त्या ट्युशनासंदर्भात बरंच असं कलेक्शन जमा झाल्यानंतर कसल्याही प्रकारची कोचिंग किंवा ट्युशन दिलेलं नाही आणि त्यांचं वारंवार होतं की माझा ॲक्सिडेंट झालेला आहे. मग त्या धर्तीवर काही काळ विद्यार्थी आणि पालकांनी त्यांना समजून घेतलेलं आहे. पण आज ज्यांनी फायनल दिवस दिला होता त्यांनी की आज आम्ही या ठिकाणी येऊ, तुमचं चालू करू, पण कुठल्याही प्रकारे कोणी ते येऊन रिस्पॉन्स द्यायला तयार नाही. तर मी सर्व विद्यार्थी आणि पालकांच्या वतीनं असं सांगू इच्छितो की उद्या माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, एस पी ऑफिस कार्यालय या ठिकाणी निवेदन करून या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीपासून जरी ते प्रश्न नाही सुटला तर आम्ही कलेक्टर ऑफिस पुढं उपोषणाला बसू, असं सर्व पालक विद्यार्थी यांच्यातर्फे मी आवाहन करतो.
शशीधर सर जे आहेत फिजिक्स क्लासेस घेतात, त्यांनी अ, सगळ्यांची फीस घेतली. ती पंचवीस हजार तीस हजार अशा पद्धतीने सगळ्यांची फीस जमा झालेली आहे. त्यानंतर शेवटचं सांगितलं की एवढी वेळ तुम्ही आमची विनंती ऐकली आहे, तर आत्ता शेवटी सोळा ऑगस्ट पर्यंत तुम्ही फक्त वाट बघा. सोळा ऑगस्टला मी काहीही करून कसंही करून इथं येणार. त्या त्या दिवसापासून शुक्रवारी शनिवारपासून हे ऑफिस बंद आहे. इथं सगळे पॅरेंट्स येतात, स्टुडंट्स येतात, बघतात आज तरी च- चालू झालंय का. मग त्यानंतर आम्ही सरांना मेसेज पण केलेले आहेत, कॉल कुठलाच लागत नाही. यांनी जो बॅनरला नंबर दिलेला आहे, स्टुडंटसाठी नंबर दिलेला आहे, यातला एकही फोन लागत नाही. सरळ भाषेमध्ये सांगायचं म्हणजे आता त्यांनी पैसे घेऊन सगळे गेलेले आहेत.
एस पी ऑफिस असेल किंवा कन्झ्युमर कोर्ट असेल, या तिन्ही ठिकाणी आम्ही आमचे केस फाईल करणार आहेत.